नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना बघा एक वर्ष पूर्ण होत आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी एक वर्ष पूर्ण होत आहेत आणि असताना फडणवीस सरकारकडून मोठी घोषणा काय करण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील सर्वात चर्चित आणि महिलांमध्ये लोकप्रिय अशा लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या या योजनेने महिला वर्गांमध्ये मोठा विश्वास निर्माण केला आहे आणि त्याचा परिणाम आता निवडणूक आणि निकालांमध्ये स्पष्ट दिसून आलेला आहे. बघा तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी राज्यातील सर्वात चर्चित आणि महिलांमध्ये लोकप्रिय अशा लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या या योजनेने महिला वर्गांमध्ये मोठा विश्वास निर्माण केलेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आणि त्याचा परिणाम निवडणूक निकालांमध्ये स्पष्ट दिसून आला आहे. महायुतीने तब्बल 232 जागांवर विजय मिळवत अभूतपूर्व यशाची नोंद केली आणि या महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावे लागेल. बघू शकता. तसेच अनेक राजकीय विश्लेषकांनी अनेक अनेक मतदारांनी निर्णायक भूमिका बजावत नमूद केलेले आहे. बघा तसेच महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणावर आधारलेली ही योजना त्यावेळी निवडणूक प्रचारात एक केंद्रस्थानी होती. विशेष म्हणजे महायुती नेत्यांच्या प्रचारादरम्यान लाडकी बहीण योजनेतील सन्मान निधी 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिलेले आहे. मात्र या वाढीवर अद्याप कोणताही परिणाम झालेला नाही. बघा सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर सध्या या योजनेत अभूतपूर्व राज्यातील महिला पात्र खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहे आणि वार्षिक आर्थिक 2.5 लाखांपेक्षा जमा असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा असून तिला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. सरकारची ही महत्त्वाकांक्षी योजना महिलांना आर्थिक मदत तर देतेच, परंतु त्यांची घरगुती स्वावलंबनात ही महिलांचा मोठा वाटा उचलत आहेत. त्यात आता या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे असताना राज्य सरकारने या योजनेतील पुढील धोरणात्मक बदल करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथील सभेत महत्त्वाचं वक्तव्य करत विरोधकांच्या आरोपांना थेट उत्तर दिलेलं आहे. बघा तर सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि सर्व फायनली लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत.
त्यांच्या अकाउंटमध्ये जी DBTद्वारे जी रक्कम आहे ती जमा होत आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर 3000 रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांनी नोव्हेंबर प्लस डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला जमा होणार आहे. आता तुमचं बघा 2 डिसेंबर आहे, ठीक आहे. 3 डिसेंबरनंतर तुमचं मतदान निकाल लागणार आहे, नंतरच तुम्हाला पुढे जो हप्ता आहे तो पुढे मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 100% जी रक्कम आहे ती खात्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली, लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा करणार आहोत. सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. फायनली ज्यांनी अजूनपर्यंत KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही तर त्यांनी KYC करा. 31 डिसेंबरपर्यंत तुमची मुदत आहे, ठीक आहे. 31 डिसेंबरपर्यंत तुमची मुदत आहे आणि त्या मुदतीमध्ये तुम्हाला KYC प्रक्रिया करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती सुद्धा जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा लवकरच तुम्हाला जे हप्ते ते लवकरात लवकर मिळणार आहेत. जशी जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.